नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण असे अपडेट पाहणार आहोत. कारण गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे काही मंजूर यादी आली होती मित्रांनो, भरपूर जणांचे नावं या यादीमध्ये आलेले होते, मंजूर यादीमध्ये आलेले होते आणि ते नावे कसं पाहायचं, ती यादी कसं पाहायचं आणि ज्यांचं ज्यांचं त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे मित्रांनो, त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही जे काही घरकुलसाठी लागणारे डॉक्युमेंट होते ते डॉक्युमेंट घेऊन पंचायत समितीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये द्यायचं आहे, असं मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मित्रांनो. आणि भरपूर ग्रामपंचायतीमध्ये त्यांना मागवण्यातसुद्धा ज्यांचे ज्यांचे नावे आलेले आहेत मंजूर यादीमध्ये त्यांना डॉक्युमेंटसुद्धा मागवण्यात आलेले होते मित्रांनो भरपूर ग्रामपंचायतीमार्फत. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की तुम्हाला तुमचं मंजूर यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्ही सर्वात पहिलं तुमच्याकडे जे घरकुलसाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट घेऊन ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा ग्रामसेवक यांच्याकडे देण्यासाठी आपण सांगितलं होतं मित्रांनो. तेव्हाच मित्रांनो त्यांना घरकुल ॲप्रूव्ह होणार असं सांगितलं होतं, त्यांचं घरकुल सँक्शन होईल असं सांगितलं होतं मित्रांनो. आणि ज्यांनी ज्यांनी खरंच मित्रांनो घरकुल मंजूर यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं होतं आणि त्यांनी घरकुलसाठी ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत मित्रांनो, त्यांचे सँक्शन यादीमध्ये नावं येणंसुद्धा चालू झालेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की गेल्या यादीमध्ये मित्रांनो मंजूर यादीमध्ये ज्यांचे ज्यांचे नावे होते आणि ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट दिलेलं आहे मित्रांनो त्यांचे नावे आता सँक्शन यादीमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन क्लिअर असल्याच्या नंतरचे जी यादी येते मित्रांनो, सँक्शन यादी, जी फायनल यादी, म्हणजे ही यादी आल्याच्यानंतर मित्रांनो त्यांना कुठलेच काही डॉक्युमेंट नंतर देण्याची आवश्यकता भासत नाही आहे. म्हणून मित्रांनो सँक्शन यादीमध्ये आता नावे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मी गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 40 जणांची यादी तुम्हाला दाखवलं होतं ना, घरकुल मंजूर झालेला आहे, मंजूर यादीमध्ये यांचं नाव आलेलं आहे, पण यांनी आता डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर यांचे नाव सँक्शन यादीमध्ये येणार आहेत असं सांगितलं होतं आणि ते ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट दिले होते त्यांचं आता सँक्शन यादीमध्ये नाव येण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवत आहे की सँक्शन यादीमध्ये तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून चेक करू शकता की तुमचं मंजूर यादीतून सँक्शन यादीमध्ये नाव आलेलं आहे का नाही. तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. तुम्ही ही प्रोसेस, हा व्हिडिओ पाहून मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमचं नाव मंजूर यादीमधून सँक्शन यादीमध्ये आलेलं आहे का हे पाहू शकणार आहात. तर मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये आता सँक्शन यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये पहिला हप्ता पडलेला आहे का, दुसरा हप्ता पडणार आहे का, तिसरा हप्ता पडलेला आहे का, म्हणजे स्टेप बाय स्टेप मित्रांनो किती तारखेला किती रुपये जमा झाले हे सुद्धा आपल्याला पाहता येतं आणि ते कसं पाहायचं हे सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो सर्वात पहिलं मंजूर यादीमध्ये ज्यांचं नाव होतं ते आता सँक्शन यादीमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. मंजूर यादीमध्ये अजून तुमचं नाव असेल तर सर्वात पहिले तुम्ही डॉक्युमेंट जे काही लागणार आहेत ते डॉक्युमेंट ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा ग्रामसेवक यांच्याकडे द्यायचं आहे. त्यांनी व्हेरीफाय केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं नाव हे सँक्शन यादीमध्ये येतं आणि सँक्शन यादीमध्ये जर का नाव आलं मित्रांनो तुम्हाला, तर तुम्हाला इथून पुढे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय झाल्याच्या नंतरच सँक्शन यादीमध्ये नाव येतं आणि सँक्शन यादीमध्ये नाव आल्याच्यानंतर जे काही घरकुलचे पैसे येणार आहेत, जे काही हप्ते येणार आहेत मित्रांनो ते डायरेक्टली तुमच्या खात्यामध्ये, घराची लेवल जसं जसं मित्रांनो वाढत जाईल तसं तसं हप्ते हे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. आणि सर्वात पहिला हप्ता मित्रांनो हा 15,000चा हप्ता पडतो, जे की तुम्हाला मी लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संक्शन यादी पाहण्यासाठी सिंपल आहे, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली इथे आवास सॉफ्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर सोशल ऑडिट रिपोर्ट्स यामध्ये मित्रांनो बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशनचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली इथे ऑल स्टेटमध्ये आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्याच्यानंतर सिम्पली इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला इयर, फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे. आता सध्या 2024-25 चालू आहे मित्रांनो, त्यामुळे मी 2024-25 हे चालू करतोय. भरपूर जणांचं म्हणणं आहे की सर 25-26चं लिस्ट किंवा त्याची डिटेल दाखवा असं भरपूर जण म्हणत आहेत, पण फायनान्शियल इयर अजून 25-26 हे चालू झालेलं नाही आहे. 24-25 हे सिलेक्ट करतोय. फायनान्शियल इयर सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला स्कीम निवडून घ्यायचं आहे, योजना निवडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकताय, मी सर्वात पहिलं हे सिलेक्शन फिल्टरमध्ये मित्रांनो आपलं राज्य सिलेक्ट केलेलं आहे, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केलेला आहे, त्यानंतर तालुका सिलेक्ट केलेला आहे, त्यानंतर गाव सिलेक्ट केलेलं आहे आणि त्यानंतर फायनान्शियल इयर आणि आपली स्कीम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे टोटल मित्रांनो मी भरून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गावचं सर्च करत असताना तुम्ही तालुका जिल्हा व्यवस्थित टाकायचा आहे, तुमचं गावचं नाव टाकायचं आहे, फायनान्शियल इयर आणि स्कीम हे सिलेक्ट करायचं आहे. हे संपूर्ण डिटेल फिल केल्याच्यानंतर सिम्पली हे 33 + 70 टोटल किती होतं हे आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी टाकून घेतोय. तर सिम्पली मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी कॅप्चा फिल केलेला आहे. तर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार आहे की ज्यांना ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे त्यांना डॉक्युमेंट मागवण्यात आलेलं आहेत आणि ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर मित्रांनो इथे संक्शन लिस्टमध्ये त्यांचं नाव हे जोडलं जातं. मित्रांनो तुम्ही पाहू शकता गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 40 जणांची लिस्ट दाखवलं होतं, त्यापैकी एवढ्या जणांचं संक्शन झालेलं आहे मित्रांनो आणि ते तारीखसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर ती तारीख पाहत असताना मित्रांनो सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता हाऊस स्टेटस इथे संक्शन दाखवत आहे मित्रांनो. आता हे संक्शन डेट कधीची आहे तुम्ही इथे पाहू शकताय. संक्शन डेट आहे 21/1/2025, म्हणजेच मित्रांनो आज 26 तारीख आहे, एक पाच दिवस झाले मित्रांनो हाऊस सँक्शन होऊन. त्यानंतरची तुम्ही तारीख पाहू शकता 24/1/2025. अजून एकाचं घरकुल आहे मित्रांनो, त्यांचं 24/1/2025ला सँक्शन झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर परत एक घरकुल आहे मित्रांनो 21/1/2025ला सँक्शन झालेलं आहे. अजून एक घरकुल आहे मित्रांनो 21/1/2025. म्हणजेच काय तर मित्रांनो ज्यांचं ज्यांचं मंजूर यादीमध्ये नाव आलेलं होतं मित्रांनो त्यांना डॉक्युमेंट मागवण्यात आले होते. ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले आहेत मित्रांनो त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे आणि ज्यांचं ज्यांचं सक्सेसफुली झालेलं आहे त्यांचं नाव इकडं या यादीमध्ये आलेलं आहे मित्रांनो, सँक्शन यादीमध्ये. आता सँक्शन यादीमध्ये नाव आलेलं आहे म्हणजे काय होणार तर यांना आता काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर यांचे घरकुलचे जे काही पैसे येणार आहेत मित्रांनो ते पैसे यांच्या बँक खात्यामध्ये ऑटोमॅटिकली येणार आहेत. ऑटोमॅटिकली म्हणजे कसं मित्रांनो, जसं जसं मित्रांनो घर जसं जसं ते बांधतील मित्रांनो, लिंटल लेवल, प्लिंथ लेवल, ज्या काही लेवल आहेत मित्रांनो त्या लेवल वाईज पैसे हे सोडले जाणार आहेत. पहिला हप्ता तुम्ही इथे पाहू शकता, यांना 15,000चा हा हप्ता पडलेला आहे. कधी पडलेला आहे तर 16 सप्टेंबर 2024ला यांना 15,000चा हप्ता पडलेला आहे. आता जे काही नवीन मित्रांनो सँक्शन झालेले आहेत त्यांनासुद्धा इथे 15-15 हजारचा हप्ता इथे पडलेला तुम्हाला दिसणार आहे. म्हणजेच मित्रांनो काय तर मंजुरी यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही डॉक्युमेंट जमा केला असेल तर तुम्ही सुद्धा तुमचं घरकुल सँक्शन झालेलं आहे का हे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकताय. तर मित्रांनो ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलो आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.